नमस्कार मंडळी, तुम्ही थंबनेल पाहिलात ना? हो, अगदी बरोबर आहे. आज आपण ना सोऱ्यामध्ये केळी घालून महिनाभर छान असा टिकणारा, संपेपर्यंत कुरकुरीत राहणारा, तोंडाला चव आणणारा मस्त असा पदार्थ बनवतोय. रेसिपी आवडली की एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी ना दोन पिकलेली केळी घेतलेली आहेत. हे बघा, आता यापेक्षा खूप जास्त पिकलेली केळी तुमच्याकडे असतील ना ती घेतली तरी सुद्धा चालेल. तर सर्वात अगोदर केळीवरची आपण साल काढून टाकूया. केळीवरची आपली साल काढून झाल्यानंतर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता या केळीचे ना आपल्याला असे तुकडे करून यामध्ये घालायचे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर यावर झाकण लावूया आणि केळीची मस्त अशी बारीक पेस्ट करून घेऊया. तर इथे केळीची मस्त अशी स्मूथ पेस्ट झाल्यानंतर काय करायचं, ही पेस्ट ना एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट, त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपण हिंग घालूया, सोबतच पाव चमचा यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे. त्यानंतर दोन चमचे यामध्ये आपल्याला तेल घालायचंय. आता काय करायचंय, हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. हे छान असं मिक्स करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला मावेल एवढं बेसन पीठ घालायचंय आणि याचा सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला एक वाटी बेसन पीठ यामध्ये घालूया, छान मिक्स करून घ्यायचंय. बेसन पीठ मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, पण हे मिश्रण ना पातळ आहे. हे बघा, पुन्हा एक वाटी बेसन पीठ यामध्ये घालूया. घातलेलं बेसन पीठ चांगलं मिक्स करून घेऊयात.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे सैलसर पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ मळण्यासाठी ना आपल्याला तीन वाट्या बेसन पीठ लागलेलं आहे. आणि हो, हे पीठ मळण्यासाठी एक थेंबरही पाण्याचा आपण इथे वापर केलेला नाहीये. केळीची जी पेस्ट होती ना त्यामध्येच आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ ना थोडंसं चिकट आहे, त्यामुळे यामध्ये ना मी अर्धा चमचा तेल घालते आणि याला पुन्हा चांगलं मळून घेते. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त असं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, आता काय करायचं, हे पीठ ना आपल्याला सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर इथे मी ना सोऱ्या घेतलाय आणि पापडीची प्लेट याला लावून घेतलेली आहे. हे बघा, आता यामध्ये ना आपण हे बेसन पिठाचं मिश्रण भरून घेऊया. तर इकडे तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये ना आपल्याला ही पापडी पाडून घ्यायची आहे. हे बघा, मस्त अशी ही पापडी आपल्याला तेलामध्ये पाडून घ्यायची आहे. पापडी आपली तेलामध्ये पाडून झाल्यानंतर ना ही पापडी आपल्याला मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. पापडीची एक बाजू चांगली तळून झालेली आहे. आपण आता हिला पलटी करून घेऊया. तर ही पापडी ना आलटी पलटी करत छान अशी कुरकुरीत तळून घेतलेली आहे. आपण आता हिला काढून घेऊया. आता ही पापडीची प्लेट ना मी काढून घेतेय आणि शेवची प्लेट लावून घेतेय. आता ना यामध्ये आपण शेव पाडून घेऊया.
शेव पाडून झाली की शेव देखील मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेऊयात. तर इथे शेव देखील आपली छान अशी कुरकुरीत तळून झालेली आहे, काढून घेऊया. तर इथे आपली शेव तळून झाली, पापडी तळून झालेली आहे. आपण आता हे थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता ना या गरम तेलामध्ये आपल्याला अशा पद्धतीची गाळणी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये घालूया एक वाटी भरून शेंगदाणे. आता हे शेंगदाणे ना छान असे खमंग खरपूस आपण तळून घेऊयात. चला, शेंगदाणे देखील छान असे खमंग खरपूस आपले तळून झालेले आहेत, काढून घेऊया. त्यानंतर दहा ते बारा काजू, दहा ते बारा बदाम हे देखील मस्त असे खमंग खरपूस तळून घ्यायचे. बघता बघता काजू आणि बदाम देखील छान असे खमंग खरपूस तळून झालेले आहेत, हे देखील आपण काढून घेऊया. त्यानंतर अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप हे देखील आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. तर इथं आपलं खोबरं देखील छान असं तळून झालेलं आहे, हे देखील आपण काढून घेऊया. आता ना एक वाटी भरून कढीपत्त्याची पानं हे देखील छान अशी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय कढीपत्त्याचा मस्त असा खुळखुळ आवाज येतोय, म्हणजे कढीपत्ता छान असा तळून झालेला आहे, काढून घेऊया. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या ह्या देखील आपल्याला छान अशा कुरकुरीत तळून घ्यायच्या. तर इथे आपल्या मिरच्या देखील छान अशा कुरकुरीत तळून झालेल्या आहेत, काढून घेऊया. त्यानंतर एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर ही देखील आपल्याला छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर इथे कोथिंबीर देखील छान अशी कुरकुरीत तळून झाली आहे बघा, ही देखील आपण काढून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं कुरकुरीत तळून झालेलं आहे. आता तळलेली शेव आणि पापडी आपल्याला यामध्ये घालायची आहे. तर ही शेव ना आपल्याला तोडून यामध्ये घालायची आहे. हे बघा, छान अशी कुरकुरीत झालेली आहे.
आता ही तळलेली पापडी देखील यामध्ये आपण अशी तोडून घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचाभर चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाल्याऐवजी ना तुम्ही आमचूर पावडर घातली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर एक चमचाभर यामध्ये आपण पिठी साखर घालूया. आता ना हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे मी ना सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्या ह्या पिकलेल्या केळीचा मस्त असा संपेपर्यंत कुरकुरीत राहणारा चिवडा बनवून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.